उन्हाळा, प्रचंड ऊन, घाम,फुललेला श्वास आणि घशाला लागलेली कोरड. आता अशा वातावरणात जरा विचार करा, झाडांची सावली, थंडगार हवा, गार पाणी असलेला समुद्र, पण तरी उन्हाळ्यात आपल्याला अंग सुद्धा हलवा वाटत नाही एवढा कंटाळा येतो. तुम्ही पण अशाच कंटाळा येणाऱ्या लोकांमध्ये येत असाल तर तुमच्यासाठी एक अशी जागा आहे जिथं तुम्ही नुसतं पाण्यात अंग जरी टाकून दिलं आणि हातपाय जरी हलवलं नाही तरी तुम्ही आपोआप तरंगायला लागाल. नेमकं ते ठिकाण कोणतं आहे आणि त्याचा इतिहास काय तेच जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आदित्य आणि तुम्ही पाहतायत the mic check. जगभरातल्या समुद्रांमध्ये एक असा समुद्र आहे जो खरं तर मेलेला आहे. होय, आपण बोलतोय मृत समुद्राबद्दल, म्हणजेच डेड सी बद्दल, जिथं पाणी असलं तरी काहीच जिवंत नाही. पण हे कसं? मृत समुद्र, ज्याला हिब्रूमध्ये याम हा मला म्हणजेच लवणाचा समुद्र असं म्हणतात, हा पृथ्वीवरील सर्वात खाऱ्या पाण्याच्या ठिकाणांपैकी एक आहे. इस्रायल आणि जॉर्डनच्या सीमेवर बसलेला हा समुद्र समुद्र सपाटीपेक्षा तब्बल 430 मीटर खाली आहे, म्हणजेच पृथ्वीवरील सर्वात खालच्या उंचीवर असलेला नैसर्गिक जलाशय. या डेड सीचं पाणी इतकं खारट आहे की तिथं कोणत्याही प्रकारचे मासे, वनस्पती किंवा जिवंत जीव राहू शकत नाहीत. म्हणूनच या समुद्राला मृत समुद्र असं नाव देण्यात आलं आहे. इथं कोणते जीव जिवंत राहू शकत नसल्याचं मुख्य कारण म्हणजे तिथल्या पाण्यात असलेला प्रचंड मिठाचा साठा, जवळपास 34% मीठ. म्हणजे इथलं पाणी साध्या समुद्राच्या पाण्यापेक्षा तब्बल 10 पट जास्त खारट आहे. पण तरीही काही सूक्ष्मजीव आणि बॅक्टेरिया या कठीण परिस्थितीतही तग धरू शकतात. साध्या पाण्यात पोहताना आपल्याला हालचाल करावी लागते, पण डेड सी मध्ये तुम्ही नुसतं शांत झोपा तरी तुम्ही सहज तरंगाल. याचं कारण म्हणजे त्याच्या पाण्यात असलेलं मीठ, जे शरीराला तरंगायला मदत करतं. इतकंच नाही तर इथली माती आणि पाणी औषधी गुणधर्मांनी भरलेलं आहे. चमकदार त्वचा आणि विविध त्वचा रोगांवर मृत समुद्राच्या गाळाचा उपयोग केला जातो. तसेच इथल्या वातावरणातल्या उच्च ब्रोमिन, मॅग्नेशियम आणि आयोडीनचं प्रमाण तब्येतीसाठी चांगलं मानलं जातं. त्यामुळं जगभरातून लोक इथं येऊन नैसर्गिक थेरपी घेतात. आता या डेड सीला इतिहासातही चांगलंच महत्व होतं. त्याला वेगवेगळ्या संस्कृतींनी महत्व दिले. प्राचीन काळात इजिप्तमध्ये मृत समुद्राच्या पाण्यातून मिळणारे खनिज पदार्थ ममिफिकेशन प्रक्रियेत वापरले जात होते. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की ममिफिकेशन प्रोसेस काय आहे, तर इजिप्तमध्ये मृत्यूनंतर माणसाच्या शरीराला काही विशिष्ट प्रकारच्या नैसर्गिक आणि रासायनिक पदार्थाचा वापर करून त्याला सांभाळून ठेवलं जातं आणि याच प्रक्रियेतल्या नैसर्गिक पदार्थामधला एक पदार्थ म्हणजे या डेड सीचं पाणी. तसंच टॉलेमिक राज्याची सातवी आणि शेवटची राणी क्लिओपात्रा तिच्या सौंदर्य उपचारासाठी मृत समुद्राच्या खनिजांचा वापर करत होती असं म्हणतात.
पण एवढं विशेष असताना ही निसर्गाची देणगी आता धोक्यात आहे. दरवर्षी या डेड सीचं पाणी तब्बल 1 मीटरनं कमी होत आहे. महत्वाचं म्हणजे जॉर्डन नदीचं पाणी दुसऱ्या ठिकाणी वळविल्यामुळं आणि शिल्लक बाष्पीभवनामुळं समुद्राची पातळी कमी होत आहे. जर हे असंच चालू राहिलं तर भविष्यात मृत समुद्र पूर्ण आटण्याची शक्यता आहे. हवामान बदल, पाण्याचा अतिवापर आणि माणसांचं तिथं गरजेपेक्षा जास्त होणारा हस्तक्षेप यामुळे तो नाहीसा होण्याच्या मार्गावर आहे. जर आत्ताच यावर काही उपाय केले नाहीत तर भविष्यात हा डेड सी नामशेष होऊ शकतो. मृत समुद्र हा पृथ्वीवरचा एक अनोखा ठेवा आहे. निसर्गाचा चमत्कार, विज्ञानाचं रहस्य आणि सध्या मानवी हस्तक्षेपाचा बळी. तर ही होती मृत समुद्र म्हणजेच डेड सी बद्दलची माहिती. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तुम्हाला अजून कोणत्या ठिकाणाबद्दलची माहिती हवी असेल तर तेही आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि the mic चेकला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.